manoj Jarange यांच्या आंदोलनानंतर 17 सप्टेंबरपासून hyderabad gazetteer नुसार Maratha समाजाला Kunbi प्रमाणपत्र देण्याचं आश्वासन सरकारनं दिलं. Marathwada त आजपासून त्याची अंमलबजावणी सुरू करण्यात आली. काही ठिकाणी नवीन GR नुसार ग्राम महसूल समितीकडून कागदपत्रांची पडताळणी करत प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात येत आहे. त्यामुळे नवीन आणि जुन्या GRचा संयुक्त वापर करत प्रमाणपत्र वाटप करण्यात येत आहे. तर बीडमध्ये अजित पवारांच्या हस्ते लाभार्थींना प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. तर धाराशिवमध्येही पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते 4 Kunbi प्रमाणपत्राचं वाटप झालं. हिंगोली जिल्ह्यातही पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते जिल्ह्यातील नागरिकांना जातीचं प्रमाणपत्र देण्यात आलं.
राहणार धाराशिव लिमिटेड या कंपनीच्या CSR अंतर्गत प्रशिक्षण, त्यामुळे प्रमाण.
Kunbi प्रमाणपत्राच्या वाटपावर ओबीसी नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिली ती पाहूया.
सप्टेंबरला जो GR निघाला त्यानंतर त्या संदर्भात कार्यवाही केलेली आहे की नाही ते पाहावं लागेल. बावनकुळे यांनी सुद्धा सांगितलं की जर अशा रीतीने जर चुकीचे प्रमाणपत्र अशा प्रकारचे जर काही दस्तावेज सापडले आणि त्याच्यावर जर काही प्रमाणपत्र दिली गेली असतील तर अशा बाबतीमध्ये आम्ही कारवाई करू. जर ती बरोबर योग्य चेकिंग करून, चेक करून, तपासणी करून दिली असेल तर काहीच आक्षेप असण्याचं कारण नाही.
हिंगोलीच्या कळमनुरीमध्ये.